सर्वांना जय भीम. तर हा व्हिडिओ मी त्या लोकांसाठी बनवतोय ज्या लोकांनी फेसबुकवर, इन्स्टावर, यूट्यूबवर आणि अजून सोशल मीडियाचे इतर प्लॅटफॉर्म असतील त्या ठिकाणी जर बाबासाहेबांना अश्लील शिवीगाळ केली असेल किंवा आमच्या समाजाबद्दल चुकीचे वक्तव्य केले असतील, फालतू कमेंट केले असतील किंवा फालतूचे मीम बनवले असतील, अशा लोकांना मी आता फक्त सावध करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय की एप्रिल महिना संपला ना तर समजायचं तुमच्या पाठीमागं पोलिसांचा कहर चालू होईल. त्याच्यामुळं ज्या लोकांनी कुणी आता काही केलं असेल तर शहाणं व्हा, स्वतःचं आयुष्य धोक्यात नका टाकू. जे पण काही केलं असेल, सध्याला मी काही कोणाला काही बोलत नाही आहे. माझ्याकडे बऱ्याच UR link आलेले आहेत, माझ्याकडे बरेच स्क्रीनशॉट आलेले आहेत, पण मी तुम्हाला आत्ता एकाही व्यक्तीला काही बोलणार नाही आहे. पण जसं एप्रिल महिना संपल तसं तुमच्या पाठीमागं पोलीस लागतील याची नोंद घ्या सर्वांनी, कारण की मी कोणालाही काही बोलत नाही सध्या. आणि हां, तुमचे ते काय असतील ना व्हिडिओ, मीम, तुमच्या स्क्रीनशॉट, ते मी टाकणार आहे माझ्या आयडीला, ती तुम्ही चेक करा, मग तुम्हाला कळेल की आता कोणाचा नंबर लागणार आहे. फेक जरी आयडी असेल तरी त्यालासुद्धा धोका आहे मित्रा. 000 नावाला आहे फक्त, त्याच्यातून तुझा आयडी, तुझा ॲड्रेस सगळं ट्रेस होतं. तू कोणता फोन यूज करतो, कुठून केला, कोणतं सिम कार्ड यूज करतो, सगळ्या गोष्टी पोलिसांना समजतात. त्याच्यामुळे एवढं शहाणं नको बनवू की 00 आयडीवरनं शिवीगाळ करशील, काही पण बोलशील, कुठून पण बोलशील, सगळं ट्रेस होतं. माणसं पकडी जातात, म्हणजे पकडली जातात, 100% त्यांना पकडतातच पोलिस. त्याच्यामुळं आत्ता सावध व्हा आणि कुणी असे काही कृत्य केले असतील तर त्यांनी सुधरा, कारण की एप्रिलचा महिना मी तुम्हाला सगळ्यांना सूट देतोय. बाबासाहेबांची जयंती आहे आणि आमच्यासाठी खूप मोठा सण आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या सर्वांना सूट देतोय एप्रिल महिन्याची. एप्रिल जसं संपला तसं पोलीस स्टेशनमधनं तुम्हाला पकडापकडीचे कॉल चालूच डायरेक्ट, मग त्याच्यानंतर कुणीच वाचवणार नाही. आणि आत्ता सांगतो, परत ते पाया बिया नका पडू रे. मी खूप लोकांना बघितले, I think माझी आयडी चेक करा की माझ्या आयडीवर तुमच्यातले कित्येक तरी असे लोक आहेत जे पाया पडतात, परत लोटांगण घालतात, त्याचा फायदा होत नाही. एकदा FIR झाली ना मी काहीच करू शकत नाही. आता FIR व्हायच्या आधीच मी सर्वांना सांगतोय की जो पण इन्स्टावर, फेसबुकवर, यूट्यूबवर आणि अजून कुठं काही काशी करत असेल तुम्ही, ती काशी बंद करा आणि तुमची आयडी ती बंद करा. जर मला कुणी आयडी पाठवली, माझ्याकडे UR link आली तर तुम्हाला कुणी वाचवणार नाही. परत मग रडल्याशिवाय आणि तुमच्या घरच्यांनी माझ्या पाया पडल्याशिवाय हा पर्यायच नाही राहत, कारण की माझ्या जरी पाया पडले तरी मी काही करू शकत नाही. एकदा FIR झाल्यानंतर ना कोणाचा बापही काही करू शकत नाही. त्याच्यामुळं आत्ताच सावध करतोय, सावध व्हा आणि त्या फालतू गोष्टीचे जे लोक करतात त्यांनी बंद करा, नाहीतर परत लय रडायची वेळेला घाण. माझ्या अकाउंटवर जाऊन चेक करा, फक्त FIR आणि माफीची व्हिडिओ. ते माफीचे व्हिडिओ बरेच आहेत ना, मी काढून टाकले होते, पण तुमच्यासाठी परत टाकतो, कारण की तुम्हाला कळेल की लायकी काय तुमची. असे करणाऱ्यांना मी सोडत नाही, लक्षात ठेवा. रडाल रडाल आणि मी.